की हंबीरराव मोहिते पाटलांच्या वारशावर चालणारी बाई आहे. मला जे सत्य दिसेल मी तिथे उभा राहील आणि जे मला चूक दिसेल मी तिथे जाणार नाही. तर कॉन्ट्रीब्युशन हे मला तरी असं वाटतं की कोणाकडनं घेण्यापेक्षा आपण प्रत्येकाने वैयक्तिक लोकांनी सगळ्यांनी दोन दोन तीन तीन हजार रुपये, म्हणजे आमचा मागचा अनुभव सांगतो, आम्ही पंधरा बॅनर लावून काकांनी सुद्धा आम्हाला गाड्यांसाठी मदत केली होती. आणखी ते आमच्या ग्रुपमधले ज्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे त्यांनी मदत केली होती आणि आम्ही आमच्या गाड्या करून गेलो होतो. तर आता सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण शेवटची लढाई आहे ही. आणि आता भले आरक्षणाचा प्रश्न मिटेल ना मिटेल मला माहिती नाही, वकील या नात्याने सांगते. मागण्या किती संविधानिक आहेत किती असंविधानिक आहे आता हे जर मी सांगायला गेलं तर तुम्हाला ते पटणार नाही, बरोबर आहे. पण कुठेतरी मराठा समाजाची शक्ती दाखवण्यासाठी तिथे गेलं तर काय हरकत नाही, असं माझं म्हणणं आहे. की आज समाजाला जे दृष्टीने सगळीकडनं एक एका बाजूने टाकलं जात आहे त्या दृष्टीने समाजाची ताकद दाखवण्यासाठी का होईना तुम्हाला तिथे जावं लागणार आहे सगळ्यांना, किंवा आम्ही सगळे तिथे येणार आहे. पण एकच सांगेल, मागणी जर संविधानिक असेल, मागणी जर कायद्यात बसणारी असेल तर कोणतंही सरकार मान्य करेल, आणि मागणी जर संविधानिक नस नसेल तर मी जरी महाराष्ट्राची मुख्यमंत्री झाले तर ते मान्य होणार नाही. अशा काही गोष्टी असतात टेक्निकल, मी टेक्निकल बोलेल वकील असले या नात्याने. फक्त आता समाजाची जी शक्ती आहे ती आपल्याला दाखवणार की मराठा समाजाच्या तुम्ही पोरांना मारलं, मध्ये ते घाडगे दादांवर हल्ला झाला, परत प्रवीण दादा गायकवाडांसारख्यांवर काळं फासल्या गेलं. म्हणजे हे एकूण जे मराठा संघटना ज्या आहेत ज्या कामं करतायत त्यांच्यावरती जाणीवपूर्वक असे हल्ले होत आहेत का, मराठा संघ संघटनांचं खच्चीकरण होत आहे का, या गोष्टी सुद्धा तपासल्या पाहिजे. भले तुम्ही कोणत्या संघटनेत नसेल, तुम्ही कोण कोणत्या संघटनेचा भाग नसेल, पण मराठा म्हणून अशा लोकांच्याही पाठीमागे उभं राहायला हवं होतं. तितक्या ताकदीने संभाजीनगर शहरात उभे राहिलेले नाहीये. क्रांती चौकात कुठेतरी आंदोलन झालं, ती संख्या बघितली, फक्त त्या संघटनांचेच वैयक्तिक संघटनेवाले लोक होते, बाकीच्या लोकांनी सपोर्ट करायला पाहिजे होता. भले आपण एकमेकांशी भांडतो, आपण कुटुंब आहे, खूप भांडणं होतात, आपल्याला शिव्या देणं होतं कॉलरला, पण ज्या दिवशी सुवर्णाताईवर पण कोणी जर अंगावर आलं तर सगळेच भाऊ एकत्र येतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण कोणत्याही एका, जसं सचिन पण म्हटलं की कोणावरही जर अन्याय झाला तर सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. जसं आता रमेश दादाची माझी तर सुरुवातीला ओळख पण होती, दादा तुम्हाला तिथे क्रांती चौकला गेलो होतो, फक्त मी एका एक जणाचा फोन आला की रमेश दादा पाटलांना तिथे येते, तर आम्ही सगळेजण तिथे गेलो होतो. तर मराठा समाजाचा व्यक्ती म्हटल्यानंतर तो तुमचा दुश्मन का असाना, तुमची त्याची भारत पाकिस्तानची दुश्मनी का असाना, त्या क्षणात तुम्ही विसरायचं तो जर अडचणीत असेल तर. आणि माझं काही चुकलं असलं बोलत असताना तर त्याबद्दल माफी. आणि जय जिजाऊ, जय शिवराय.